नाही, हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. माझ्या जेव्हा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले. त्यामुळं ही रक्कम साधारण साडेतीनशे कोटीपर्यंत आली. जवळपास अकराशे इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते सत्तर टक्के संस्थांचे कर्मचारी आहेत आणि तीस टक्के शिर्डीचे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे. ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते आता आरोपी पकडण्यात आलेला आहे, जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून ती यादी मिळेल. यामध्ये संस्थांचे सात कर्म सात लोक, त्याच्यापैकी चार मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत, ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोण आहे हा आमचा विषय नाही. ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल ते सगळ्यांवर कारवाई केली जाईल. मला वाटतं पोलीस चौकशी करते, काही आरोपी निश्चित झालेत. लवकरच पोलीस विभागाकडून साईबाबा संस्थांना देखील आरोपींचे नावं पाठवले जातील आणि ते आरोपी म्हणून संस्थांनी त्यांच्यावर पुढे काय कारवाई करावी ह्या संस्थांचा निर्णय राहील. पण मी परत सांगेल की यामध्ये जे नावं मी पाहिले, माझ्याकडे काय तुर्तास व्हॉट्सअपवर काही नावं फिरतायत किंवा मी पाहिलं तर त्याच्यापैकी बरेचसे लोक माझ्या संपर्कातले आहेत, काही लोक माझे कार्यकर्ते म्हणून पण काम करतात, काही लोक माझ्या नगरसेवकाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात. आणि म्हणून भविष्य कालावधीमध्ये हा आरोप प्रत्यारोप होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगतो की जो कोणी याच्यामध्ये सहभागी होता, जो कोणी संस्थांचा कर्मचारी सहभागी होता त्याच्यावर संस्थान कारवाई करेल. आम्ही प्रशासनाच्या वतीने संस्थांना ते सगळे नावं पाठवणार आहोत, त्यांचा रोल काय आहे ते पाठवणार आहोत आणि मग पुढचा निर्णय संस्थान घेईल. पण आता जे पैसे बुडालेले आहेत, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की शिर्डी मधून जवळपास साडेतीनशे कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते, हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला. आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील, जे अकराशे नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये, त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत, ते कदाचित काही लोक माझ्या जवळचे पण असतील, पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही, कारण की गरिबांचे पैसे हे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत ठाम राहणार. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे. हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं, पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतलेली बाबांच्या मंदिरामध्ये, त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही. पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे, याला प्रदीर्घ काळ लागू शकतो, प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा निघेल असं मला वाटत नाही.
याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा नव्हताही. लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले, त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले, त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती. आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या निर्णयाचे फायदे पण होतात. सुरुवातीला फायदा प्रचंड झाला. शिर्डीमध्येच अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडालेत, त्या अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या, बंगले घेतले, त्याचा आनंदही घेतला. पण मग जसं म्हणतो की आपल्याला ते एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण पाच रुपयाच्या जागी दहा रुपये गुंतवायला लागतो आणि मग ती अडकवते. आणि तेच शिर्डी बाबतीत पण घडलेलं आहे. दुर्दैवी आहे, पण आता प्रशासनच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये. आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावू. नाही, आता कसं आहे बरं का की मुलांना साक्षरता देऊन गरज नाही, आई वडिलांनी गुंतवलेत पैसे, मुलांना दिले असते तर कमीत कमी आईस्क्रीम वाईस्क्रीम खाल्लं असतं पोरांनी. आई वडिलांनी परस्पर पैसे इकडे तिकडे गुंतवून टाकले तर मुलांना दोष देऊन काय उपयोग. मुलांना शिकवत बसाल आणि आई वडील पैसे गुंतवत बसतील तर ते शिकवण्याचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे. पण हा विषय एक गोष्ट मी आवर्जून सांगतो आणि ते बाबांची शिकवण पण आहे आणि आपण सगळे की जो मार्ग सोपा रस्ता आहे पैसा कमवण्याचा तो मार्ग चुकीचाच असतो, हे सगळ्यांना माहिती. हे जग जाहीर अनेक वर्षापासूनच म्हण आहे, हे काही आज झालेली तयार नाहीये. त्यामुळं जर मला आज अचानक जो पैसा कधी येत नव्हता, म्हणजे मी बाबांच्या सेवेत कर्मचारी म्हणून काम करतोय, मला महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये येतात, त्याचं माझं घर चालतंय, अचानक मला एक एक लाख रुपये यायला लागला तर हे गोष्ट समजून घ्यायची की आपण चुकीच्या मार्गावर आहोत आणि हे सगळ्यांनाच लागू होतं. तर चुकीच्या मार्गाने आपण जर गेलो तर दुर्दैवाने त्याचे परिणाम पण वाईट होतात. तर आज काय प्रशिक्षण तुमचं म्हणणं असेल तर आपण गाडेकर साहेबांना विनंती करून त्या साईबाबा संस्थांच्या शाळेमध्ये गुंतवणुकीचं प्रशिक्षण त्यांना देऊ आणि पाहू भविष्यामध्ये काय ते गुंतवणूक करतील तर ठरवू आपण तसं. नाही, आता मी ते म्हटलो ना की दुर्दैवी बाब आहे, मी त्यांच्या संवेद माझ्या संवेदना असू शकतात, त्याच्या पलीकडं मी आज आणि हा महत्त्वाचा मुद्दा मांडला की हे सगळे जबाबाला बोलवले जाणार आहेत आणि याच्यामधून ज्यांनी सावकारी जी करतात शिर्डीमध्ये त्यांना पण अटक केली जाणार आहे. कोणीही सावकार, हा कायदाच गैर आहे, त्या कायद्यामध्येच आपण त्यामध्ये अटक ही नियमावली केलेली आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की ज्या ज्या लोकांनी सावकारांकडून पैसे घेतलेले आहेत त्या सावकारांना देखील कारवाई करून त्यांना सावकारांना देखील आपण अटक करायचा निर्णय घेतलेला आहे. तर ते तुम्हाला मला वाटतं की एक आठवड्याभरात किंवा दहा दिवसामध्ये आपल्याला कारवाई होताना जलद गतीने दिसेल. आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या, कारण की काही लिंक फार मोठी आहे, हा फक्त संस्थान आणि नंदुरबारपुरता मर्यादित नाही आहे. यांनी याच्या भरोश्यावर दिलं, त्यांनी त्याच्या भरोश्यावर दिलं, असे दहा लोक आहेत. दहावा माणूस जो आहे तो मुंबईला बसलाय, दहाव्या माणसापर्यंत शिर्डीपर्यंत दहा लोक होते ज्यांनी एकामेकाच्या भरोसा ठेवून त्या दहाव्या आता दहावा माणूस पैसे गुंतवणूक करून तो झालाय गायब. आता ती साखळी ट्रॅक करायला प्रचंड वेळ लागेल. शेवगावमध्ये असाच काही स्कॅम झाला होता मधल्या काळात, ते शेअर मार्केट आणि ते बारा टक्के व्याजाने पैसे. हे दुर्दैवाने माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की कृपया करून आपण जे जीवनामध्ये आपल्याला मिळतं बाबांच्या आशीर्वादाने ते घेऊन समाधानी राहावं. फार जास्तीची अपेक्षा केली तर त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट होतात आणि तीच परिस्थिती आज या अनेक लोकांना सामोरे जावं लागतं. नाही, आता मला असं वाटतं की राज्य परिषदेमध्ये माझी पक्षाने निवड केली त्याबद्दल मी पक्षाचे सर्व सन्माननीय नेतेगणांचा मनापासून आभार व्यक्त करेल आणि मला विश्वास आहे की माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आता जी नवीन कार्यकारिणी जाहीर होईल त्यामध्ये देखील संघटनेची चांगली जबाबदारी जर मिळाली तर निश्चित पक्षाला जर वाटत असेल की माझा फायदा पक्षाला होणार आहे तर मला संधी मिळेल आणि मी प्रामाणिकपणे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये महायुतीला आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळेल, नुसतं अहिल्यानगर पुरतं नव्हे पण इतर काही जिल्ह्यांची जबाबदारी जर मिळाली तर ते पण आपण चांगल्या पद्धतीने करून दाखवू.